नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchen मध्ये. चला मंडळी, आज आपण मस्त अशी पापडी चाट बनवूया आणि तेही गव्हाच्या पिठापासून ही बनवलेली. ही पापडी आहे ती तुम्ही इझिली हवाबंद डब्यामध्ये वीस ते पंचवीस दिवस स्टोअर करून ठेवू शकता. वीस ते पंचवीस दिवस ती राहतच नाही म्हणा, तुम्ही एकदा बनवली तर दोन दिवसात ती संपून जाते. ही पापडी ती तुम्ही चहासोबत स्नॅक्स म्हणून खाऊ शकता, मुलांना टिफिनमध्ये देता येते किंवा मग छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी, पार्टीसाठी पापडी चाट अशा पद्धतीचं बनवलं जातं. प्रवासामध्ये घेऊन जाता येतं. बघू शकता इथे एकदम कुरकुरीत अशी आपली पापडी चाट तयार झालेली आहे. चला तर मग आपण रेसिपीकडेच वळूया. इथे मी वन बाय फोर्थ कप मूग डाळ दोन तीन तासासाठी भिजत ठेवली होती आणि ती आता छानपैकी भिजलेली. आता एक पॅन घेऊया, त्यामध्ये दोन चमचे आहे ती कसुरी मेथी घालून घेतलेली आणि एक मिनिट परतून घ्यायची, फक्त हलकीशी गरम करून घ्यायची. त्यानंतर आपण एका डिशमध्ये ती काढून घ्यायची आहे. कसुरी मेथी थोडीशी आपली सॉफ्ट झालेली असते, त्यासाठी हलकी गरम करून घ्यायची आहे फक्त. आता ही एका डिशमध्ये काढून घेतलेली. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी दोन चमचे आहे ते तेल घालून घेतलेलं आहे. हे तेल आहे ते मी पोहे खायच्या चमच्याने घालून घेतलेलं आहे. नंतर तेल थोडंसं गरम झाल्यावरती त्यावरती अर्धा चमचा जिरा घालून घेतलेला आहे. अर्धा चमचा कलोंजी घालायची किंवा मग काळे तीळ असतील तर ते घालून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण त्यावरती आहे ती जी आपण डाळ घेतली होती भिजवून, तर ती भिजवलेली डाळ त्यावरती घालून घ्यायची आहे. इथं छानपैकी जिरा आणि कलोंजी तडतडलेली आहे, बघू शकता. त्यावरती डाळ घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खाली लागणार नाही आणि व्यवस्थित परतलं जाईल. आणि मग त्यावरती आहे ते आपण थोडेसे मसाले घालून घेऊया. याच्यामध्ये जास्त मसाले काही लागत नाहीयेत, तर इथं अर्धा चमचा फक्त जिरा पावडर घालायची, अर्धा चमचा धने पावडर घालायची आणि चिली फ्लेक्स आहेत ते मी तीन पॅकेट याच्यामध्ये घालून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार इथं तिखट कमी जास्त हवे असेल तर जास्तही वाढवू शकता किंवा तिखट कमी हवे असेल तर कमीही करू शकता. आता इथं तीन ते चार तीन ते चार मिनिटं आहे ती ही डाळ आहे ती मिक्स करून घ्यायची, परतून घ्यायची स्लो गॅसवरती. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जी कसुरी मेथी घेतली होती तर ती कसुरी मेथी आहे ती थोडीशी हाताने कुस्करून घ्यायची आहे किंवा वाटीमध्येच कुस्करली तरीही चालेल आणि त्यानंतर ती घालून घ्यायची आहे. ही डाळ जास्त परतत बसायची गरज नाहीये, एक पाच ते सहा मिनिटांमध्ये ही डाळ तयार होते. त्यानंतर ही कसुरी मेथी मी बारीक करून घेतलेली बघा हाताच्या साहाय्याने, गरम केल्यामुळे एकदम बारीक झालेली, ती त्याच्यामध्ये मिक्स केलेली आणि एक मिनिट परतून घेतलेलं आहे त्याच्यानंतर आणि नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे फक्त मिक्स करून घ्यायचंय त्या डाळीमध्ये, व्यवस्थित डाळीला मिक्स झालं की एक मिनिटानंतर गॅस आहे तो बंद करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडीशी चवीनुसार मी मीठ ऍड केलेलं आहे, म्हणजे डाळीलाही मीठ लागेल आणि नंतर आपण पिठामध्ये मीठ ऍड करणार आहे. तर आता इथे मी थोडंसं चवीनुसार मीठ ऍड करते आणि परत एक मिक्स करून घेते, म्हणजे मीठ सगळ्या डाळीला मिक्स होऊन जाईल. आता इथं डाळ आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. थोडंसं पॅन गरम असल्यामुळे थोडंसं तसंच हलवून घेते आणि त्यानंतर आपण ही पॅन येतो खाली उतरून घेऊया.
इथं आता एका परातीमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेले आणि हे पीठ आहे ते चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी वन बाय फोर्थ कप बारीक रवा घातलेला आहे. आता हा रवा आहे तो तुम्ही जर जाड रवा असेल तर तो थोडासा मिक्सरला फिरवून घ्या. हे बघा इथपर्यंत असा बारीक असा रवा आहे, तर अशा पद्धतीचा रवा घालून घ्यायचा आहे. आता इथं रवा घातल्यावरती मी त्यावरती थंड तेल आहे ते तीन चम्मच घालून घेतलेलं आहे. इथं आपण मोहन वगैरे अजिबात घालत नाहीये, हे थंड तेल आहे आणि ते घालून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण जी डाळ घेतली होती ती यावरती घालून घ्यायची आहे. थोडंसं मी चवीनुसार मीठ ऍड केले, डाळीमध्ये पण मीठ ऍड केलेलं आहे, पण पिठामध्ये पण मी मीठ थोडंसं अर्धा चमचा घालून घेतलेला आहे. आता हे डाळ आणि पीठ आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे पीठ मळत असताना तुम्ही एकदम घट्ट पीठ मळायचं आहे, म्हणजे जी पापडी आहे ती व्यवस्थित आपली कुरकुरी अशी बनली जाते आणि सॉफ्ट पडत नाही. तर इथं चांगलं मी डाळ आहे ती पिठामध्ये मिक्स करून घेतलेली आहे सुरुवातीला आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ आहे ते मळून घ्यायचे. सुरुवातीला एकदम पाणी घालायचं नाहीये, त्यामुळे पीठ एकदम सॉफ्ट होईल आणि मग पापडी आहे ती सॉफ्ट पडेल, जास्त दिवस टिकली जाणार नाही. त्यासाठी पीठ मळत असताना एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे. आता इथे मी बघा थोडं थोडं पाणी घालत पीठ मळून घेते. इथं कमीत कमी मला दीड वाटी पाणी लागलेलं आहे. आता हे पीठ असंच आपण मळून घेऊया. अशा पद्धतीने पीठ आता इथं आपलं तयार झालेले आहे. तर बघू शकता असं घट्ट मळून घेतलेले आहे. आता आपण हे पीठ आहे ते दहा मिनिटासाठी आहे ना झाकून ठेवूया आणि दहा मिनिटानंतर आपण पापडी आहे ती करायला घेऊया. आता इथे दहा मिनिटं झालेली आहेत, पीठ बघा आणखीन थोडंसं घट्ट झालेलं आहे. थोडंसं मी त्याला हे करून घेते आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घेते. म्हणजे आपण जी चपातीची लाटी लाटतो तर तशा आपल्याला लाट्या करून घ्यायच्या. तर अशा पद्धतीनं मी गोळे आहेत ते तयार करून घेतलेले. एक सहा ते सात छोटे छोटे गोळे तयार झालेले आहेत. चपातीच्याच आकाराचे करून घ्यायचे आहेत. थोडेसे चपातीपेक्षा थोडे जाड करायचे आहेत. आता इथे बघू शकता थोडीशी पिठी लावलेली आहे आणि त्यावरती आपण लाटण्याच्या साहाय्यानं आपण ही लाटी आहे ते जशी चपाती लाटतो तशी लाटून घ्यायची आहे. आता इथं लाटी आपण थोडीशी चपातीपेक्षा थोडीशी जाड लाटायची, जास्त पण जाड ठेवायची नाही आणि जास्त पण पातळ ठेवायची नाही. जास्त पातळ ठेवली तर एकदमच ती तेलामध्ये जळली जाईल, त्याच्यामुळे थोडीशी मीडियम आकारामध्ये चपाती आहे ती लाटून घ्यायची. तर बघू शकता अशा पद्धतीची एवढ्या जाडीच्या आकाराची लाटी आहे ती लाटून घेतलेली आहे आणि आता आपण कट करायला घेऊया. करत असताना तुमच्याकडे जर कटर असेल की जे चौ कोणत्याही आकाराचं, तर त्या कटरने कट केलं तरीही चालू शकतं किंवा मग आपलं हे पिझ्झा कटर असतं तर त्यानेही कट केलं तरीही चालू शकतं. पिझ्झा कटरला कसं साईडला कडा असतात आणि त्या व्यवस्थित असं आपण जेव्हा कट करतो ना त्याच्या साईडनं लाईन पडतात आणि ते पापडी खूप छान दिसती तळल्यानंतर. आता इथे बघू शकता साईडच्या कडा आहेत त्या मी कट करून घेते आणि एका आकारामध्ये चौकोनी ह्याच्यामध्ये ही पापडी आहे ती कट करून घ्यायची, म्हणजे आपल्याला दिसायलाही खूप छान लागते आणि दिसायला इथे बघू शकता आता मस्तपैकी आपण चौकोनी आकारामध्ये सगळे कट करून घेतलेले.
खायला पण पापडी खूप छान दिसते.
साईडचे जे तुकडे छोटे छोटे असतात ते काढून परत पिठामध्ये मिक्स करायचे आणि नेक्स्ट लाटीमध्ये ते लाटून घ्यायचे. एवढ्या जाडीच्या आकाराचे आहेत ते आपण पापडी ते बनवून घ्यायचे. आता इथे दुसरी लाटी मी दाखवते, मी लाटून घेतलेली आहे आणि आता आपण अशाच पद्धतीने कट करून घेऊया.
इथे एका आकाराचे थोडक्यात थोड्याशा मापामध्ये कट करून घेतले ना तर सगळ्या पापड्या ते एकसारखे येतात आणि ज्या साईडच्या कडा निघतात त्या शक्यतो त्या काढून घ्यायच्यात आणि परत पिठामध्ये मिक्स करायच्यात, म्हणजे एका आकाराच्या सगळ्या पापड्या ते तयार होतात. याला तुम्ही पापडीला कोणताही आकार देऊ शकता, ट्रायंगल मध्ये देऊ शकता किंवा लांबट आकाराच्याही दिल्या तरी चालतात. इथे मी चौकोनी आकार दिलेला आहे आणि खूप छान सुरेख अशा दिसतायत, बघू शकता साईडला छान कडा पडलेल्या आहेत आणि खूप छान दिसतायत. अशा पद्धतीचे मी सगळी पापडी आहे ती लाटून घेतलेली आहे. आता आपण तळायला घेऊया. तळण्यासाठी ते कढई ठेवलेली आहे त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल थोडंसं गरम करून घ्यायचंय. मीडियम गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक पापडी टाकून बघते. जर तेल चांगलं गरम झालेलं वाटलं तर मग आपण त्यामध्ये बाकीच्या पापड्याही टाकून तळून घ्यायच्या आहेत. इथं तेल जास्त फास्ट वरती पण गरम करायचं नाही, मीडियम वरती गॅस ठेवायचा आहे आणि त्यानंतर पापड्या आहेत त्या तळायला घ्यायच्या आहेत. आता इथं बघू शकता आपलं तेल आहे ते गरम झालेले आहे. आता आपण बाकीची पापडी आहेत तर त्याही घालून घेऊया. आता इथं मी तीन चार लाट्यांच्या पापड्या आहेत त्या तयार करून ठेवल्या होत्या. थोड्याशा विस्कटून ठेवायच्या तशा लांब लांब आणि त्यानंतर लगेच तळायला घ्यायच्यात. त्या अजिबात चिपकल्या वगैरे जात नाही, त्यामुळे आपल्याला एकदम करून ठेवल्या आणि एकदम तळायला घेतल्या तरीही तळू शकतो. अशा पद्धतीनं थोडीशी मोठी कढई घ्यायची म्हणजे जास्त पापड्या त्याच्यामध्ये बसल्या जातात. आता सुरुवातीला आहे सुरुवातीला नाही तर तो तेल गरम होईपर्यंत गॅस तो मीडियम वरती ठेवायचा आणि त्यानंतर स्लो वरती करायचा. पापडी टाकल्यानंतर स्लो वरतीच ही पापडी येते सहा ते सात मिनिटं येते परतून घ्यायची आहे. चांगली एकदम सोनेरी रंगापर्यंत जोपर्यंत पापडी तळत नाही तोपर्यंत पापडी तेलातून बाहेर काढायची नाही. तेलामध्ये ना ते एकदम बुडबुडे पूर्ण बंद होतात आणि त्यानंतर पापडी आहे ती काढून घ्यायची. म्हणजे पापडी आहे ती तुमची वीस ते पंचवीस दिवस चांगली टिकू शकते, कारण की आपण प्रवासामध्ये नेणार आहे की जास्त दिवस टिकवणार आहे, तर त्यासाठी पापडी आहे ती चांगली तळून घ्यायची. थोडी जरी पापडी सॉफ्ट राहिली तरी मग ती जास्त दिवस टिकणार नाही आणि मग ती खराब होईल. अशा पद्धतीने सोनेरी रंगापर्यंत पापडी आहे ती तळून घ्यायची आणि त्यानंतर एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची, म्हणजे एक्स्ट्राचं तेल असेल ते शोषलं जाईल. अशा पद्धतीने आपण दुसरीही भाजा आहे तो अशाच पद्धतीने पापडीचा भाजून घेऊया. आता इथं गॅस आहे ना तो एकदम स्लो वरती आहे आणि स्लो वरतीच मी सगळ्या पापडी आहे ती तळून घेणार आहे. आता इथे बघू शकता भरपूर अशा पापड्या कढईमध्ये बसलेल्या आहेत आणि तळून निघतात. थोडंसं मिक्स करून घ्यायचं म्हणजे तेल सगळ्या पापडीला लागेल आणि व्यवस्थित पापड्या सगळ्या तळल्या जातील एकसारख्या. अशा पद्धतीने हलवून घेतलेले. थोडा वेळ लागतो पापडी तळायला, परंतु जेवढी चांगली पापडी खरपूस तळाल तर तेवढी जास्त दिवस टिकली जाते आणि खायला एकदम अशी कुरकुरीत लागते. तर अशा पद्धतीने बघा सोनेरी रंगापर्यंत काय मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण ही पापडी आहे ती काढून घेऊया बाजूला आणि तेलातील बुडबुड आहेत ना ते पूर्ण बंद होतात जेव्हा पापडी आपली पूर्ण तळलेली असते. इथे इथे बघू शकता पूर्ण तेलातील बुडबुडे बंद झालेले आहेत. आता मी हे काढून घेते आणि एका टिश्यू पेपरवरती आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने मी बाकीचेही जे पापड्या आहेत त्याही तळून घेणार आहे. तर तुम्हाला इथे दाखवते काय मस्त अशी आपली पापडी तयार झालेली, एकदम कुरकुरीत अशी. आता एक भाजा टाकलेला आहे भाजायला आणि आता आपण बघूया, तुम्हाला मी तोडून दाखवते पापडी कशी एकदम मस्त कुरकुरीत झालेली आहे ती.
आता इथं पापडीचा कलर तर अप्रतिमच झालेला आहे, एकदम कुळकुळ असा आवाज येतोय, बघू शकता. आणि आता हे बघा काय मस्त अशी पापडी आपली तयार झालेली. चहा सोबत तर ही पापडी आहे ना ती अप्रतिम लागते. तुमच्या घरात कोणताही छोटा मोठा कार्यक्रम असेल किंवा मग हळदी कुंकूचा कार्यक्रम असेल किंवा बर्थडे पार्टी असेल तर त्यासाठी तुम्ही अशी पापडी बनवून ठेवली आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी पटकन तुम्ही बाकीचं साहित्य जर तयार ठेवलं तर पटकन पापडी चाट तुम्ही बनवू शकता. तर बघा आता आपल्या सगळ्या पापड्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत तळून आणि अप्रतिम अशा दिसत आहेत आणि खायला खूप टेस्टी झालेल्या आहेत. नक्की तुम्ही अशा पद्धतीची पापडी बनवून बघा आणि मुलांना तर ही खूपच आवडते. एकदम कुरकुरीत अशी आपली पापडी तयार झालेली. चला तर मग आता आपण papdi chaat बनवूया. आता इथे एका डिशमध्ये मी अशी पापडी काढून घेते. तुम्हाला जसं आवडेल तशी पापडी तुम्ही सर्व करू शकता. आता याच्यासाठी मी लाल चटणी आणि हिरवी चटणी करूनच ठेवलेली असते फ्रीजमध्ये, तर त्या चटणी मेन पापडी चाटसाठी पाहिजेत. तर आता आपण ही पापडी लावून घेतलेली आणि याच्यावरती दह्यामध्ये थोडीशी साखर टाकून मी फेटून घेतलेलं आहे आणि तेही घेतलेलं आहे. कांदा आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे. तर चला तर तुमच्या आवडीनुसार जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही पापडी चाटवरती टाकू शकता. तुमच्या आवडीनुसार जसं पाहिजे तशी तुम्ही पापडी चाट बनवू शकता. चला इथं मला जशी आवडते तशी मी तुम्हाला दाखवते. इथं मी दही फेटून घेतलेले थोडीशी साखर टाकून आणि ते दही सुरुवातीला टाकून घेतलेले पापडीवरती आणि त्यानंतर आपण त्यावरती ग्रीन चटणी केली होती ती घालून घ्यायची आहे. ग्रीन चटणी नंतर ग्रीन चटणी आहे ती मी थोडी तिखट ठेवलेली आणि रेड चटणी आहे ती थोडी गोड केलेली आहे. तर अशा पद्धतीने गोड चटणी ही घालून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ आणखीन खजूर घालून ही चटणी बनवलेली आहे. आता त्यानंतर त्यावरती मी शेव घातलेली आहे आणि कोथिंबीर थोडीशी, टोमॅटो आणि कांदा घालून घेतला आणि त्यावरती परत थोडंसं दही टाकून सर्व करून घेतलेले. बघा आता आपली पापडी चाट मस्तपैकी तयार झालेली आहे. एकदम स्ट्रीट सारखी दिसते की नाही आणि खायला अप्रतिम अशी लागते. चला तर मग तुम्ही पण अशा पद्धतीची पापडी चाट बनवून बघा आणि ह्या पापड्या त्या तुम्ही चहासोबतही खाऊ शकता. हवाबंद डब्यामध्ये वीस ते पंचवीस दिवस स्टोअर करून ठेवू शकता. प्रवासासाठी घेऊन जाता येतं. तर अशा पद्धतीची पापडी नक्की करून ठेवा. पटकन अशी ही papdi chaat आपण बनवू शकतो. बघा अप्रतिम अशी दिसते की नाही आणि खायला खूप टेस्टी लागते. मी तर आता टेस्ट करून बघणारच आहे. इथपर्यंत जर रेसिपी बघत असाल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. चला तर आता आपण टेस्ट करून बघूया की पापडी कशी झालेली आहे ते. अप्रतिम अशी पापडी चाट झालेला आहे आणि खूप छान लागतोय. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे अशाच काही रेसिपी आल्या तर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत राहील. Thank you.